शेगाव शहरातील अवैध धंदे बंद न केल्यास युवक काँग्रेस व किसान मोर्चा काँग्रेस यांच्या वतीनं लोकशाही मार्गाने आंदोलन करू आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा देण्यात येतोय. शेगाव शहरातील अवैध धंदे बंद न केल्यास युवक काँग्रेस व किसान मोर्चा काँग्रेस यांच्या वतीनं लोकशाही मार्गाने आंदोलन करू आमरण उपोषणास बसण्याचा इशारा देण्यात येतोय. शेगाव शहर हे तीर्थक्षेत्र व पर्यटन केंद्र असून संपूर्ण रोजगार हा यावरच अवलंबून आहे. गेल्या कित्येक वर्षापासून तसाच प्रलंबित आहे. या प्रश्नाला चांगली दिशा मिळवून सदर एम I D सीचा प्रश्न मार्गी लावून शहरातील युवकांचं भविष्य उज्ज्वल व्हावं याकरता सदर स्मरणपत्र देण्यात येत आहे. तरी महोदय, वरील अवैध कृत्यात जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांचे कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा. तसेच युवकांना मैदान व एम I D सीचा प्रश्न सात दिवसांच्या आत मार्गी न लावल्यास दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस पासून युवक काँग्रेस व किसान मोर्चा काँग्रेस यांच्या वतीनं लोकशाही मार्गाने आंदोलन करून आमरण उपोषणास बसण्याचा इशारा देण्यात येतोय. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
दिलीप भीमराव पटोकार, जिल्हा उपाध्यक्ष, किसान काँग्रेस. आपले पालकमंत्री मकरंद जाधवसाहेब पाटील सव्वीस जानेवारीला प्रथमच न- नियुक्तीनंतर इथं आले होते. त्यांना आम्ही इथल्या शेगाव शहरात जे अवैध धंदे बोकाडलेले आहेत त्यासंबंधीचं एक निवेदन दिलं होतं. अत्यंत राजरोसपणे अवैध धंद्यांचा ऊत हैदोस इथं बाजलेला आहे. अगदी पानटपऱ्यांमुळे प्रमाणे जिथे जिथं वरलीचे मटके अड्डे उत उघडलेले आहेत आणि जवळपास दहा ते बारा क्लब अक्षरशः शेगाव शहराच्या मध्यवस्तीत, मानवी वस्तीतसुद्धा उघडपणे राजरोसपणे चालू आहे, कोणाची भीडभाड न ठेवता. आणि इथं प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांना रस्त्यावर पाणीपुरीची दुकानं असो, नाश्ते असो, यांना काठीने मारहाण करून पिटाळून लावले, परंतु अवैध धंद्याला फार मोठा राजरोस यांनी मिळवून दिला या ठाणेदारांना. त्यामुळे कधी नव्हे तर या शेगाव नगरीला, या संत नगरीला लांछन लावणारी ही गोष्ट आहे. आणि या तीर्थक्षेत्र आणि पर्यटन केंद्र यानंतर शेगाव नगरीचं एक अवैध नगरी हे सुद्धा एक नवीन रूप या अधिकाऱ्यांच्या किंवा राजकीय हस्तक्षेपामुळे, कृपेमुळे याला प्राप्त झालेलं आहे. त्यानंतर तसंच दुसरं एक पालकमंत्र्यांना एक मुद्दा आमचा असा होता की शेगाव शहरातील युवकांसाठी आणि मॉर्निंग वॉक या सगळ्यांसाठी आम्ही एक चांगलं नवीन ग्राउंड उपलब्ध करून द्यावं अशी आमची एक मागणी होती. या सगळ्या उपलब्ध न नसल्यामुळे ग्राउंड सर्वांची हेळसांड होत होती. आणि त्याचप्रमाणे शेगाव शहरात जो एम I D सीचा प्रश्न जवळपास तीस चाळीस वर्षापासून रखडलेला आहे. मागच्या काळात आमदार साहेबांनी मंत्रालयात स्टंटबाजी करून, पत्रकारबाजी करून, स्टंटबाजी करून त्याचं श्रेयसुद्धा घेतलं आणि प्रस्तावित एम I D सीचा आम्ही मार्ग लावला असं तो उघड केलेला आहे, त्याचेसुद्धा पुरावे आहेत.
आणि कुठलाच रोजगार उपलब्ध नसल्यामुळे इथली सगळी तरुण पिढी वाम मार्गाला लागून सगळी पिढी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. खेड्यापाड्यातील जवळ पंचवीस ते पस्तीस वर्षाची मुलं आपले सातबारे फातबारे शेतीचं विकलेलं धान्य घेऊन इथं येतात आणि या इझी मनीच्या याच्यात हे वरली असो, मटका असो, तिथली भोवरा असो, या सगळ्या आहारी जाऊन राहिले आणि रोजगाराचा कुठलाच मार्ग फक्त धागेदोरे आणि गंडे आणि कुंकू विकण्याशिवाय इथं काहीच ठेवलेले नाही आहे. आणि तसंच रेल्वेचा माल धक्कासुद्धा जो चाळीस वर्ष अगोदर तीस वर्ष इथं होता तो माल धक्कासुद्धा बंद करून इथं तिथं मोठं कॉम्प्लेक्स वा उरलेला आहे. त्यामुळे सेंट्रल रेल्वे इथं उपलब्ध असूनसुद्धा कुठलाही इथला ट्रान्सपोर्टिंगचा किंवा कुठलाच व्यापारी इथं वाढलेला नाही आहे. त्यामुळे बेरोजगारीचा जो प्रश्न पुऱ्या देशभर राज्यभर कायम आहे आणि बेरोजगारीचा दीड कोटी दोन कोटीचा आश्वासन देऊनही तिसरी टर्म संपली, तिसरी टर्म त्यांच्या हातात आली आहे, सुरुवात झाली आहे, पण बेरोजगारांना कुठलंही इथं भविष्य दिसत नाही आहे. आणि धर्मांध आणि या गोष्टीच्या आहारी लागून हे भाजपचं हे पिढी उद्ध्वस्त करण्याचं काम चालू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.